नमस्कार, मी आहे धनश्री आणि खूप खूप स्वागत तुमचं धनश्री किचनमध्ये. तर आज आपण दिवाळी फराळमधला शंकरपाळी हा पदार्थ बघणार आहोत. तर शंकरपाळी करताना काय काळजी घ्यायची आणि ती बिस्किटासारखी कशी खुसखुशीत बनवायची ते आज आपण डिटेल बघूया. तर शंकरपाळी तेलात अजिबात विरघळणार नाही, त्यासाठी काय करायचं आणि तेलात टाकतात डबल फुलणारे शंकरपाळीसाठी आणि अशा मस्त भरपूर पदर आलेली शंकरपाळी कशी करायची डबल हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, डिटेल बघा. मी काही छोटे छोट्या ट्रिक्स याच्यात सांगितले आहेत ते फॉलो करा आणि मस्त या दिवाळीला खुसखुशीत शंकरपाळी तयार करा. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही खुसखुशीत शंकरपाळी झालेली आहे, जसे की बिस्किटाप्रमाणे. आणि याचे ट्रिक्स दिलेले आहेत मी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं मी मेजरमेंट कप घेतला आहे, तो ऐंशी एम एलचा आहे. आता तुमच्याकडे कोणतीही वाटी असेल, जसे की इथं मी नैवेद्याची वाटी घेतलेली आहे छोटीशी, याचं प्रमाण घेऊ शकता. कारण शंभर एम एल चे जर वाटी घेतली आपण घरात जी भाजीला वापरतो ती, तर ती खूप मोठी होईल, त्यांनी एक किलोपेक्षा जास्त शंकरपाळी बनते. कारण याचं आपल्याला मी पुढे सांगणारच आहे की काय कसं कसं करायचं. तर इथे मी ऐंशी एम एलचे ऐंशी ग्रॅमचा एक मेजरमेंट कप घेतलेला आहे. आता त्यानंच मी साखरही घेतलेली आहे ऐंशी ग्रॅमच आणि तूप पण तेवढंच घेतलेलं आहे. आता तुम्हाला सरळ साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमच्या घरातली कोणतीही वाटी घ्या, हे तिन्ही सामग्री साहित्य साखर, तूप आणि पाणी हे तिन्ही सेम घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तूप हे मी काटोकाट भरलेलं नाहीये, थोडंसं कमी आहे. आता सेमच आहे पण थोडं काटोकाट भरायला कमी आहे, कारण नॉर्मल टेम्परेचरचं आहे. जर तुम्ही कडक गरम करून घेतलं तर काटोकाट भरा म्हणजे बरोबर होईल. आता तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला जेवढं आपण साखर आणि तूप घेतलेलं आहे. तर दुधाचा वापर न नाही केला मी इथं, पाण्याचा वापर केला आहे. कारण दूध जर घातलं तर शंकरपाळ्या नरम तर होतात पण जास्त दिवस टिकतही नाही, त्यामुळं. आता हे तिन्ही मिश्रण आहेत ते आपल्याला गॅसवर ग गरम करायचं आहे इतपत की साखर विरघळली पाहिजे, जास्त काही उकळायचं नाहीये. मंद गॅसवरच हे मिश्रण आपल्याला पूर्ण असं पातळ करायचं, म्हणजे साखर विरघळायची आणि साखर विरघळ विरघळून झालं की गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळ थंड व्हायला ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता इथं आपलं पूर्ण मिश्रण म्हणजे साखर आहे ती विरघळून गेलेली आहे. म्हणजे आता आपल्या पिठी साखर वगैरे याच्यात घ्यायची गरज नाही. तुम्ही अशा पद्धतीने कराल तर भरपूर खुसखुशीत शंकरपाळी होतात.
आता हे बऱ्यापैकी नॉर्मल झालेलं आहे, म्हणजे खूप थंडही नाही होऊ द्यायचं, फक्त असं कोमट, म्हणजे आपला हात घातला तर आपल्याला कोमट लागेल, म्हणजे सहन होईल इतपत गरम असतानाच आपल्याला हे याच्यामध्ये मैदा टाकून मळून घ्यायचं आहे. आता ज्याच्यात मी मळणार आहे ना त्याच्यातच हे सगळं मिश्रण घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हात टाकल्यानंतर मिश्रण पूर्ण असं थोडंसं नॉर्मल लागत आहे, मला सहन इतपत होईल एवढं गरम आहे. त्यानंतर ना आता जे आपण मिश्रण घेतलेलं आहे साखर, तूप आणि पाणी, हे तीन झालेलं तीन वाट्या किंवा तीन कप झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्याच्या दुप्पट मैदा घ्यायचा आहे. जसं की आता इथं तीन वाट्या झाले तर इथं सहा वाट्या मैदा घ्यायचा आपल्याला. म्हणजे जर ग्राममध्ये सांगायचं झालं तर आपण हे ऐंशी एम एल आणि ऐंशी ग्राम हे सगळं मिश्रण घेतलेलं आहे. म्हणजे पाणी ऐंशी एम एल आणि साखर ऐंशी ग्राम आणि तूप ऐंशी ग्राम, तर हे तिन्ही मिळून होतं दोनशे चाळीस, म्हणजे दोनशे चाळीस ग्रॅमच्या डबल म्हणजे जवळपास चा चारशे ऐंशी ग्रॅम एवढा मैदा असं प्रमाण घ्यायचं. आता तुम्हाला ग्रॅममधलं समजत नसेल तर तुम्ही सरळ वाटीने घ्या, वाटीनेही सोपं जाईल आणि वजनानेही सोपं जाईल. म्हणजे हे मिश्रण जर तिन्ही मिळून पाव किलो झालं तर अर्धा किलो मैदा त्यात घालायचा. जर हे मिश्रण अर्धा किलो झालं तिन्ही मिळून साखर, तूप आणि पाण्याचं, तर मैदा हा एक किलो घालायचा, असं डबल करायचं. त्यानंतर सैलसर मळून घ्यायचं, जास्त घट्टही नाही गोळा आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने जसं की लाटता येईल अशा पद्धतीने गोळा मळून घ्यायचा. आता हा मळलेला गोळा ना जास्त वेळ ठेवायचा नाही, तर पाच मिनिटं पाच मिनिटांनी लगेच आपल्याला शंकरपाळी लाटायला घ्यायची. याचं कारण सांगते मी, जर तूप थंड व्हायला लागलं ना की पीठ कोरडं होतं आणि घट्ट होतं आणि शंकरपाळी लाटायलाही आपल्याला त्रास होतो. आणि त्याचबरोबर तूप थंड झाल्यानंतर शंकरपाळी जर तेलात टाकली तर आपण आपल्या शंकरपाळ्या विक वितळण्याची शक्यता असते. आता मी पाच मिनिटं झाले की लगेच इकडे एकीकडे तेलही तापायला ठेवलं आहे आणि शंकरपाळी करायला घेतलेली आहेत. तर आता हे लाटून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदाच ल लगेच आपल्याला लाटून कट करायचं नाही आहे. तर इथं ना मी पहिल्यांदा एक ट्रिक सांगणार आहे. आता आपण जसं नॉर्मल लाटून घेतो त्या पद्धतीनेच हा गोळा आपल्याला लाटायचा आहे. आणि त्याच्यानंतर ना आपण जे शंकरपाळ्याला मस्त असे पदर सुटणार आहेत, खुसखुशीत होणार आहेत, त्यासाठी काय करायचं तर इथं बघून घ्या की पूर्ण लाटून झाल्यानंतर हे अशा पद्धतीनं रोल करायचा. आणि जेवढी लाटी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटा, जे शक्य असेल तेवढी पातळ लाटा आणि अशा पद्धतीनं रोल करा. आता रोल केल्यानंतर ना त्याला पूर्ण दाबून चपटा करून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं, जसं की मी व्हिडिओ सांगितलेला आहे.
आता इथं बघू शकता या पद्धतीनं फोल्ड करायचं. यांना पूर्ण आपल्या शंकरपाळी तेलात टाकलेली आहेत ना, आपण जसं फोल्ड केलं तसे पदर त्याला सुटतात आणि शंकरपाळी तळल्या तर छान जातेच, पण पदर सुटल्यामुळे ना शंकरपाळी आणखीन खुसखुशीत आणि बिस्किटासारखी होते आणि तेल अजिबात पित नाही, कारण आपण याच्यामध्ये पूर्ण फोल्ड केलंय त्याच्यामुळे पूर्ण तेल याच्यातून निघून जातं, म्हणजे तूप. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण पूर्ण लाटून घेणार आहोत. आता जाडसर लाटी लाटली जसे की आपल्याला आता शंकरपाळ्या करायच्यात. तर मी इथं ना कट केले नाहीत, आपण नॉर्मल जसं शंकरपाळा करतो त्या पद्धतीनं. तर मी इथं ना चमचा किंवा टोपण अशा पद्धतीनं हे काजूचा आकार दिला याला आणि काजू शंकरपाळ्या केलेल्या आहेत. म्हणजे लहान मुलांना ना खूप आवडतात. आपण नॉर्मली तर शंकरपाळ्या करतोच करतो, पण थोडंसं जरा वेगळं केलं ना की मुलंही खायला बघतात आणि काहीतरी नवीन केल्याचा आनंदही आपल्याला मिळतो. तर दिवाळी फराळाला असं काहीतरी नवीन केलं तर खूप छान वाटतं आणि सेम टेस्टला तर से सेमच लागतात, परंतु ह्या शंकरपाळ्यांना एकदा अशा करून बघा काजूच्या, खूप छान होतात. आता तळल्यावर तुम्हाला दाखवतेच मी की याची साईज कशी होते आणि सुरुवातीलाही मी दाखवलंच आहे. आता मी दोन तीन प्रकारे तुम्हाला करून दाखवले. चमच्याने अशा पद्धतीने माझ्याकडे चमचा पण होता आणि जे आपण औषधाचे टोपण असतं ते त्यानेही करू शकतो किंवा मग पाण्याच्या बॉटलचं टोपण त्यानेही करू शकतो. आता तेल असा तापता तापल्यानंतर एक टाकून बघायची, कारण पहिल्या सुरुवातीला आपल्याला लवकर कळत नाही. तर थोडंसं पुढे पुढे आल्यानंतर मग अशा पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या टाकून बघितल्या. आणि शंकरपाळ्या टाकताना ना एकदम खूप साऱ्या टाकायच्या नाहीत, त्याने काय होतं माहिती आहे का, तेलात म्हणजे एक सारखी हीट राहत नाही आणि खूप उष्णता निर्माण होते आणि मग शंकरपाळ्या आपल्या वितळायला लागतात. मग तेल तुम्ही कमी टाका किंवा जास्त टाका त्या तरी पण, आणि हलवताही व्यवस्थित येत नाही. अशा पद्धतीनं टाकायचे की आपल्याला व्यवस्थित हलवायला यायला पाहिजे. आता एवढा एकच घाणा टाकलेला आहे मी, एक एक करून दोन दोन तीन तीन घाणे नाही टाकायचे, वेळ का लागेना, परंतु शंकरपाळी अशा पद्धतीने तळून घ्यायची म्हणजे एकसारखी तळल्या जाते. आणि शंकरपाळी तळताना सतत नाही हलवायचं, मध्ये मध्ये हलवायचं, पण थोडं हळूहळू हलवायचं म्हणजे एकसारखी तळ तळल्या जाते. तर सतत हलवत राहिले ना तर शंकरपाळीचा चुरासुद्धा होऊ शकतो किंवा शंकरपाळी तुटतात, वितळतात सुद्धा. आता या एवढ्या शंकरपाळ्या अशा तळून घ्यायच्या अशा पद्धतीने, जसं की मी हा एक घाणा टाकलाय तर पुढच्या वेळेस पण मी अशा तळून घेणार. आता तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्या मस्त फुलत आहेत आणि आता हे तळून पण झालेले आहेत, तर काढ काढून घेते मी. आता ह्या शंकरपाळ्यांना इतक्या खुसखुशीत आणि एकदम पदर फुटतात, तुम्ही बघू शकता. आता सुरुवातीला मी दाखवलेली शंकरपाळी कट केलेल्या कशा होत्या आणि आता तळल्यावर किती डबल साईज झाली आहे त्याची.
आणि मस्त अशा शंकरपाळ्या लेयर्स आलेले आहेत त्याला काजूचे, छोट्या काजूचे मोठे काजू झालेले आहेत डब्बल आणि मस्त लागतात हे. आणि दिसायला तर किती सुंदर दिसतात काजूच्या आकाराच्या शंकरपाळ्या, एकदम मस्त लागतात आणि दिसतात पण खूप छान झाले आहेत. आणि बघू शकता अशा तळून मी सगळ्या शंकरपाळ्या घेतल्या, गुलाबीसर तळल्या. आवडली असेल रेसिपी तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.